युगेंद्र पवारांच्या जागेवरून आता अजित पवार घराणेशाही करतात का असा देखील वाद होतोय, कारण का आपण बघितलंय की पक्षामध्ये अनेक नेते होते, परंतु घरातच हे राज्यसभेचं उमेदवारी दिली गेली, मग ही घराणेशाही नाही का?
याच्यामध्ये थोडं वेगळ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. अजितदादांकडे जे नेते गेलेले आहेत ते विकास निधीसाठी गेलेले आहेत, त्यांना पद पाहिजे होतं, नाहीतर या बहुतांश नेत्यांवर ईडी नाहीतर सीबीआयची कारवाई त्या ठिकाणी होणार होती, नाहीतर चालू होती. त्याच्यामध्ये उत्तम उदाहरण हे प्रफुल्ल पटेल साहेब आहेत. त्यामुळे हे सर्व नेते जे अजितदादांबरोबर भाजपबरोबर गेलेले आहेत आणि साहेबांना त्यांनी सोडलेलं आहे, त्याच्यामागे एकच कारण होतं, स्वार्थ. आणि स्वार्थ कारण असल्यामुळे या नेत्यांना जर खासदारकी मिळाली, याच्यातल्या काही नेत्यांना, तर ते भाजपबरोबर कधी जातील हे सांगता येणार नाही, अशी भूमिका नाहीतर असं मत दादांचं त्या ठिकाणी झालं असल्यामुळे दादांनी जो निर्णय घेतला तो राजकीय दृष्टिकोनातून कदाचित योग्य निर्णय असू शकतो. जवळचंच कोणी व्यक्ती, मुलगा नाही तर पत्नी असेल तर ते तरी आपल्याला सोडून जाणार नाही, या बाकीच्या नेत्यांचा काही भरोसा नाही. मी उलट म्हणतो याच्यातून एक वेगळा अर्थ निघत आहे की त्यांच्या पक्षामध्ये आमदार आणि काही नेते हे जास्त काळ राहतील असं वाटत नाही.
वेळ तीच दादा नवा अशी चर्चा सुरू झालेली. काल 70 जणांचं पथक युवा कार्यकर्त्यांचं साहेबांकडे गेलं होतं आणि त्यांनी युगेंद्र पवारांची मागणी केलेली.
शेवटी ते कार्यकर्ते आहेत, भावनिक आहेत, त्यातले अनेक लोक युवा आहेत, प्रेमाने भावनेच्या भरामध्ये काही मागण्या त्या ठिकाणी केल्या जातात, काही वक्तव्य त्या ठिकाणी केली जातात, पण शेवटी इथलं जे सीट आहे हे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत चालत आलेलं आहे. आणि नक्कीच अजितदादांना जे पद पवार साहेबांनी दिलं त्या पदाचा योग्य असा वापर करून पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं निधी हा अजितदादांनी आणलेला आहे. दुर्दैव असं अजितदादा विचार सोडून पलीकडे गेलेले आहेत, त्यामुळे हे सीट आता मोकळं झालेलं आहे. त्यामुळे या सीटवर कोणाला द्यायचं हा पूर्णपणे निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि तो इलेक्शनच्या काही दिवसांच्या आधी पवारसाहेब स्वतः डिक्लेअर करतील.
दादा, लोकसभेत पराभव होऊ नये, सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी भाजपकडून देण्यात आली. कुठेतरी सुप्रिया सुळे आणि शरद पवारांना शह देण्यासाठी ही उमेदवारी देण्यात आली अशी चर्चा आता सुरू झाली.
असं नसेल, पण कुठंतरी
पवार विरुद्ध पवार संघर्ष.
अजितदादांनी याच्यामध्ये निगोशिएट केलं असेल की घरामध्ये अजून एखादं पद असावं, उद्या आपले आमदार आणि आपले नेते जे आपल्याबरोबर आज आहेत, म्हणजे दादांबरोबर जे आहेत ते आपल्याबरोबर राहतीलच असं नाही, मग उद्या जाऊन पुढच्या 6 वर्षासाठी कुठलं तरी पद आपल्याबरोबर असावं या दृष्टिकोनातून दादांनी कदाचित ते निगोशिएट केलं असावं. आणि असंही होऊ शकतं की हे पद त्यांना पाहिजे असल्यामुळे, नाहीतर हे पद घरातच द्यायचं असल्यामुळे त्यांनी मंत्रिपदसुद्धा नाकारलेलं असेल, नाहीतर भाजपला त्यांचं महत्त्व खूप वाटत नसावं, नाहीतर RSSनी मध्ये खो घातला असेल. मंत्रिपदाचं मला सांगता येणार नाही.
राहिला प्रश्न राज्यसभेचा, हा पूर्णपणे दादांनी आहे त्या नेत्यांकडे त्यांचा विश्वास नसल्यामुळे कदाचित घरातच त्यांनी ते पद ठेवलं.
पार्थ पवार देखील इच्छुक होते, परंतु पार्थ पवारांना नाकारण्यात आलं.
आईला जर मिळाला असेल तर मुलगा नक्कीच खुश असेल. तर मला वाटतं की पार्थसुद्धा या बाबतीत नक्कीच खुश असेल असं मला तरी वाटतं.
दादा. साहेबांनी.